jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमला येथे रामनाथ भीमराज शिंदे हे तब्बल दहा वर्षापासून बेपत्ता होते. कुटुंबीय व गावकऱ्यांना त्यांचा कुठलाही पत्ता लागला नव्हता. मात्र सोशल मीडियावरून अचानक मिळालेल्या एक व्हिडिओमुळे त्यांचा शोध लागला. गेल्या चौदा जुलै रोजी मध्यरात्री पावणे एक वाजता सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित झाला. तो पंजाबमधील अमृतसर येथून मेजर अण्णासाहेब कल्याण आंदलिंगे यांनी शेअर केला होता. कामानिमित्त अमृतसरला गेलेल्या आदलिंगे यांची भेट योगायोगाने रामनाथ शिंदे यांच्याशी झाली. मराठी भाषेतून झालेल्या संवादामुळे त्यांची खरी ओळख पटली आणि मेजर आदलिंगे यांनी तत्काळ हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केला. पाथर्डी तालुक्यातील पूर्व भागातील चिंचपूर इजदे येथे सोमवारच्या अतिवृष्टीने किनारा नदीला आलेल्या पुरामुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं. ग्रामपंचायतीच्या मालकीच्या दहा गाळ्याची पडझड होऊन त्यामधील चहा, सलून, वडापाव, फर्टिलायझर आदी व्यावसायिकांचे सर्व साहित्य वाहून गेले. रस्ते, स्मशानभूमी, पाणीपुरवठा पाईपलाईन, वीज पंप, खांब, रोहित्रे, सोलर पॅनल यांचे नुकसान झाले. फळबागा, उभी पिके, काढलेला कांदा, शेती अवजारे वाहून गेल्यात. कुत्तरवाडी तलाव येथे गर्भगिरीच्या डोंगरपट्ट्यातून आणि बीड जिल्ह्यातून आलेल्या प्रचंड पाण्यामुळे चिंचपूरला पुराचा तडाखा बसलाय. टी डी सक्तीच्या शिक्षणामध्ये अस्वस्थता निर्माण झाली असली तरी शासनाची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. त्यामुळे शिक्षकांनी घाबरण्याचं कारण नाही. जुन्या नियुक्तीचे नियम आणि नव्या भरतीतील अटी यात तफावत असल्याने शासनाने स्पष्ट मार्गदर्शन तत्त्वे जाहीर केली आहेत. शासनाची भूमिका जाहीर झाल्यानंतर शिक्षक भारतीय कायदेशीर मार्गाने आणि गरज पडल्यास रस्त्यावर उतरून लढा देईल असा इशाराही शिक्षण भारतीच्या बैठकीतून देण्यात आलाय. राहता येथील कापूस व्यापारी प्रशांत मते यांचं अपहरण करून तीस लाखाची खंडणी उकळल्याचं समोर आलंय. या प्रकरणात शुभम महाळिक यास पोलिसांनी अटक केलं असून मंगळवारी दुसरा आरोपी विशाल वसंत गायकवाड याला ताब्यात घेतलाय. त्यामुळे या प्रकरणात अटक केलेल्या आरोपींची संख्या आता दोन झाली आहे. मात्र मुख्य आरोपी बाबासाहेब जगताप व अजय शेळके हे फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. श्रीगोंदा बाजार समितीतून कापूस व्यापारी प्रशांत मते यांचं अपहरण करून तीस लाख तीस हजारांची खंडणी उकळण्यात आली होती.
राहुरी तालुक्यातील केंदळ खुर्द येथे धारदार कोयते घेऊन फिरणाऱ्या युवकास राहुरी पोलिसांनी गजाआड केलाय. तेरा सप्टेंबरला सायंकाळी केंदळ खुर्द येथे एक तरुण धारदार शस्त्र जवळ बाळगून फिरत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संभाजी बर्डे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुराळे यांच्या पथकाने ताबडतोब केंदळ खुर्द गावात जाऊन आडावस्ती येथे सापळा लावला. स्थानिक तरुणांच्या मदतीने त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याचं नाव अमोल अशोक आढाव असून त्याच्या ताब्यातून दोन धारदार कोयते जप्त करण्यात आले. पोलीस हवालदार संतोष शिंदे यांच्या फिर्यादीवरून आरोपी अमोल अशोक आढाव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. Parner Supa M I D C Bhingar camp व बेलवंडी पोलीस ठाण्यात विविध गंभीर गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार नागेश भोसले याच्यासह नऊ साथीदारांविरोधात मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी दिली आहे. मोक्का अंतर्गत कारवाई केलेल्या आरोपीमध्ये सिद्धेश सतीश काळे, अजय सादिक काळे, नागेश विक्रम भोसले, गणेश सूरज भोसले, बाळू झारू भोसले, आवड्या सुभाष उर्फ ठुब्या भोसले, श्रीहरी हरदास चव्हाण, देवीदास जैनू काळे व विविध व विधी संघर्षित बालकांचा समावेश आहे. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या कर्जत तालुक्यातील नागरवाडी, नागपूर, सीतापूर, निंबोडी, तारडगाव, मलठण व जामखेड तालुक्यातील चौंडी या गावांना विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी बुधवारी प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानी नुकसानीचा सविस्तर आढावा घेतला. ग्रामस्थांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतला. मुसळधार पावसामुळे शेती, चारा, जनावरांचे गोठे, रस्ते, पूल, बंधारे व पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणावर बाधित झाल्या. जिल्हा परिषद शाळांवर व घरांवरील छप्पर उडून गेल्यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण तसेच ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. चौंडी येथील शिल्पसृष्टीच्या बुरुजाला पाणी लागलं असून चौंडी पुलावर सात ते आठ फूट पाणी असल्याचंही या पाहणीत निदर्शनास आलंय.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे बुधवारी मुख्यमंत्री पंचायत राज अभियान राबविण्याबाबत ग्रामसभा बोलवण्यात आली होती. विविध प्रश्नांवरून या ग्रामसभेत राडा उडाला. महादेव मंदिरासमोर सरपंच मुनिफा शेख यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा सुरू झाली. ग्रामसेवक गणेश डाकणे यांनी मुख्यमंत्री पंचायत राज अभियानावरील वाचन पूर्ण होताच विविध प्रश्नांवरून या ग्रामसभेत भलताच गोंधळ उडाला. कर्जत जामखेड मतदारसंघातील आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा आणि ग्रामविकास क्षेत्रातील प्रलंबित व सुरू असलेल्या कामांना गती देण्यासाठी आमदार रोहित पवार यांच्या अध्यक्षतेखाली कर्जत आणि जामखेड पंचायत समितीच्या वार्षिक आमसभा आयोजित करण्यात आल्या. या सभांमध्ये मतदारसंघातील विविध सरकारी कार्यालयाच्या कामकाजाचाही आढावा घेतला जाईल. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.